दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. त्यातच काही दिवसांपूर्वी सातपूरच्या श्रमिक नगर परिसरातील सात माऊली चौकात काही टवाळखोरांनी पहाटे 4 वाजेदरम्यान वाहनांच्या काचा फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. सागर हुलनोर, सुधीर भालेराव, ऋषिकेश पवार, दीपक आहेर, मिलिंद मुंडे असे या दहशत माजविणाऱ्या इसमांची नावे असून त्यांना अटक करण्यात आली. दरम्यान सातपूर पोलिसांनी नागरिकांमध्ये असलेली भीती कमी व्हावी म्हणून या परिसरात संशयितांची धिंड काढली. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास या टवाळखोरांनी परिसरात वाहनांच्या काचा फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी त्याच परिसरात या टवाळखोरांची धिंड काढली असल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. परिसरातील वाढती टवाळखोरी व गुन्हेगारीने नागरिक हैराण झालेत. यामुळे परिसरातील टवाळखोरांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.